नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी चालू घडामोडीचे काही महत्त्वाचे आणि उपयुक्त असे प्रश्न घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचेल. current affairs चे दोन हजार चोवीस येत्या काही महिन्यामध्ये अनेक भरती परीक्षा होणार आहेत. बहुतांश परीक्षांमध्ये current affairs शी संबंधित प्रश्न विचारले जातात. सामान्य ज्ञान विषयातील हे प्रश्न वर्तमान परिस्थितीशी निगडीत असतात. त्यामुळे सामान्य ज्ञानाच्या पुस्तकांमधील अभ्यास जसा तुम्ही करता त्याचप्रमाणे चालू घडामोडीचे ज्ञान देखील अद्ययावत असायला हवे. प्रश्न पहिला, हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झाली आहे? Option A Nayab Singh Saini, B Jayant Chaudhary, C Gaurav Gogoi, D Dushyant Chautala. Nayab Singh Saini यांची हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे. नेक्स्ट, मोहनलाल खट्टर यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे? Option A Punjab, B Goa, C Haryana, D Gujarat. Answer C Mohanlal Khattar यांनी हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. नेक्स्ट, कोणता दिवस हा संपूर्ण देशभरात हैदराबाद मुक्ती दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे? ॲन्सर बी सतरा सप्टेंबर हा संपूर्ण देशभरात हैदराबाद मुक्ती दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय केंद्र सरकारने या दिवशी घेतला होता. नेक्स्ट, जगातील सर्वाधिक शस्त्रे खरेदी करणाऱ्या देशांच्या यादीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? ऑप्शन ए चीन, B Nepal, C Russia, D Bharat. Answer D Bharat हा जगातील सर्वाधिक शस्त्रे खरेदी करणाऱ्या देशांच्या यादीत प्रथम क्रमांकावर आहे. नेक्स्ट, जगात शस्त्राच्या निर्यातीत कोणत्या देशाचा वाटा सर्वाधिक आहे? Option A Japan, B Germany, C America, D Bharat. Answer C America या देशाचा जगात शस्त्राच्या निर्यातीत वाटा सर्वाधिक आहे. नेक्स्ट, जगात एकूण शस्त्रे निर्यातीत अमेरिकेचा किती टक्के वाटा आहे? ऑप्शन ए पस्तीस, बी चौतीस, सी तेहतीस, डी बत्तीस.
Answer B. तर जगात एकूण शस्त्रे निर्यातीत अमेरिकेचा चौतीस टक्के वाटा आहे. नेक्स्ट, महिला क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये एका सामन्यात बळी घेणारी पहिली गोलंदाज कोण ठरली आहे? Option A Ellyse Perry, B Richa Ghosh, C Renuka Singh, D Deepti Sharma. Answer A Ellyse Perry ही महिला क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये एका सामन्यात बळी घेणारी पहिली गोलंदाज ठरली आहे. नेक्स्ट, सर महाराष्ट्र सरकारने उदगीर येथे आयोजित केलेल्या स्व खशाबा जाधव चषक राज्य कुस्ती स्पर्धेत कोणत्या जिल्ह्याच्या संघाने सर्वसाधारण विजेतेपद पटकावले आहे? Answer D Kolhapur. Next, I C सीने फेब्रुवारी महिन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून कोणाची निवड केली आहे? Option A Pat Cummins, B Yashasvi Jaiswal, C Shubman Gill, D David Warner. Answer B Yashasvi Jaiswal यांची I C सीने फेब्रुवारी महिन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून निवड केली आहे. नेक्स्ट, देशाचा फेब्रुवारी महिन्यातील किरकोळ महागाई दर किती टक्क्यांवर पोहोचला आहे? ऑप्शन ए सहा पॉईंट आठ, बी पाच पॉईंट चार, सी सात पॉईंट पाच, डी पाच पॉईंट नऊ. ॲन्सर पाच पॉईंट नऊ. नेक्स्ट, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या कोणत्या देशाच्या राष्ट्रीय दिवस समारोह कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या? Option A Malaysia, B Japan, C Mauritius, D France. Answer C Mauritius देशाच्या राष्ट्रीय दिवस समारोह कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ड्रायपोर्टचे लोकार्पण करण्यात आले आहे? Option A Jalna, B Dharashiv, C Parbhani, D Beed. Answer A Jalna जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ड्रायपोर्टचे लोकार्पण करण्यात आले आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात रेल्वे कोच फॅक्टरीचे उद्घाटन करण्यात आले आहे? Option A Hingoli, B Chhatrapati Sambhajinagar, C Nanded, D Latur.
Answer D Latur जिल्ह्यात रेल्वे कोच फॅक्टरीचे उद्घाटन करण्यात आले आहे. नेक्स्ट, मागील पाच वर्षात भारताची शस्त्रे आयातीत किती टक्के वाढ झाली आहे? ऑप्शन ए चार पॉईंट आठ, बी चार पॉईंट सात, सी चार पॉईंट चार, डी चार पॉईंट तीन. आन्सर बी चार पॉईंट सात. नेक्स्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या ठिकाणी बाराशे कोटी रुपयांच्या गांधी आश आश्रम स्मारकाचा शुभारंभ केला आहे? Option A Sabarmati, B Jamnagar, C Vadnagar, D Mehsana. Answer A Sabarmati या ठिकाणी बाराशे कोटी रुपयांच्या गांधी आश्रम स्मारकाचा शुभारंभ केला आहे. नेक्स्ट, दरवर्षी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी कोणता दिन साजरा करण्यात येतो? Option A World Economy Day, B World Water Day, C No Smoking Day, D No Pollution Day. Answer C No Smoking Day. Next, Gorasam Kora महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? Option A Jharkhand, B Arunachal Pradesh, C Andhra Pradesh, D Bihar. बरोबर आन्सर आहे बी अरुणाचल प्रदेश या राज्यात साजरा करण्यात येतो. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यात किती महाविद्यालयात कौशल्य विकास केंद्रांची सुरुवात करण्यात येणार आहे? ऑप्शन ए शंभर, बी दोनशे, सी एकशे पंचवीस, डी एकशे पन्नास. आन्सर ए शंभर महाविद्यालयात कौशल्य विकास केंद्रांची सुरुवात करण्यात येणार आहे. नेक्स्ट, कोणत्या राज्यात स्पायडरच्या नवीन प्रजातीचा शोध लागला आहे? Option A Rajasthan, B Arunachal Pradesh, C Himachal Pradesh, D Maharashtra. Answer C Himachal Pradesh या राज्यात स्पायडरच्या नवीन प्रजातीचा शोध लागला आहे. नेक्स्ट, रणजी चषक क्रिकेटच्या अंतिम सामन्यात शतक झळकावणारा कोण सर्वात युवा मुंबईकर ठरला आहे? Option A Yashasvi Jaiswal, B Yash Thakur, C Prithvi Shaw, D Musheer Khan. बरोबर आन्सर आहे डी मुशीर खान.